वानरमारे समाजातील गणेश पवारने एस एस सी परीक्षेत चोवीस टक्के गुण प्राप्त करून या समाजातील पहिला शिक्षित विद्यार्थी म्हणून ओळख मिळवली आहे त्याच्या या यशाबद्दल नवचेतना युवक संघाने गणेशचा गौरव केला यावेळी पेडणेचे आमदार प्रवीण आर्डेकर उपस्थित होते गणेशाने आमका दाखवून दिले की परिस्थिती ही कारणीभूत असताना परिस्थिती मनशाक घडेना आणि परिस्थिती मनशाक बिघडेना मनीसूच परिस्थिती घडयता आणि मनीसूच परिस्थिती बिघडयता त्याच्या खातीर मनात जर जिद्द असत जाल्यार आपण किती करता आज मला खूप खूप खुशी जाता की आज कातकरी समाजातलो एक भरगो पुढे सरला हे पण असे दिसता की कातकरी समाज आता फाटी ना हे या भुरग्यांना सिद्ध केला तसेच हा त्याच्या आई बाबाचे खूप खूप अभिनंदन करता तसेच त्याच्या स्कॉलाचे म्हणजे शिक्षकांचे अभिनंदन करता आणि असेच त्यांच्या आई बाबांना पुढे सरून आणि त्याच्या त्यांनी पुढे सरपाचो आम्ही कोण खयच्या समाजातलं तो असा कोण असा गरीब असा श्रीमंत असा याचे काय फरक पडत जर त्याच्या जिद्द असा आणि मग ही जिद्द त्यांनी आईज बऱ्यापैकी बाळगले आणि आज त्यांनी यश संपादन केलं फक्त जिद्द असून जायना आणि फोकस असूनही जायना तर त्याच्या शाबास शाबासकी दिवपी किंवा त्या समावून घेऊन हेल्प करी मदत करी अशी माणसं समाजात लागतात आणि नवजेता युवक संघाचे हा अभिनंदन करता कारण ते नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवतात आणि ते सपोर्ट जे करता ते डेफिनेटली आमचे सर आर्लेकर सर हे सदचं एक पाऊल पुढे वचून प्रत्येक गोष्टीक शाबासकी देतात प्रत्येक गोष्टीक सपोर्ट करता आणि ते आतापर्यंत भरपूर अशी कामं केलेली असा की प्रत्येका हात दिल्लो असा खरंच हे खरंच क्रांती असा ह्या जीवनातली त्यांच्या की त्यांच्या भरग्यांना आज शिक्षणात जे यश संपादन केला त्या समाजाला लावून एक क्रांती घडून घेतलेली असा की खरी त्यांना प्रेरणा समाजात आणि माझा दिसत खऱ्या तर जर आम्ही म्हणता विकास असो कसं असं असं विकास ह्या समाजाचा भरगो सुद्धा शिक्षणातून पुढे येऊचो मला कृष्णा पालेेकरां ह्या समाजाक लागून जायते वेळा त्यांना जायते फावटी हेल्थ वाईज जाव बेजिक गरजो जाव हांगा सदांच आमदाराच्या सहकार्यान तांकां खुबशे फावटी प्रयत्न केल्लो गोश्टी दिवपाक आणि म्हाका तेचोच परिणाम म्हाका दिसता की तेंचो भुरगो शिक्षणान आयज खंय तरी साध्य करूंक शकलो आयज खंय तरी एक आयज कातकरी समाजाचो भुरगो आयज टेंथान फोर्टी फोर पर्संटान पास करून घेतल्या बद्दल आनी तेचो सत्कार सोहळो केल्ल्या बद्दल हांव पयलीं हांव तुमच्या आमदाराचे पयलीं अभिनंदन करता अशें गोर गरीब म्हाका हेल्प करीत आनी गोर केन्ना विचारपाक केन्ना पावचो ना आनी ते तेच परीन आमचो नव युवक नव युवक संघाचा प्रेसिडेंट कृष्णा पालिका त्याचा आज बड्डे पण त्या बड्डेच्या निमित्तान आज बरे तर प्रोग्राम अरेंज केला त्याचे बरं स्वागत करता, करता। ते धन्यवाद देता असे तुम्ही प्रोग्राम करीत राहत आमचं सारखं पाठिंबा आज तेका खूप खूप शुभेच्छा आणि आज त्या निमतान त्यांनी आज व बर कार्यक्रम घडवि समाज आज सदात म्हटा की बारीक लोक पुढे येऊ शकना पण ते केवचे ना जे पेडण्यान आयज जे कापका समाज हा त्यांना माझा सपोर्ट सदांच आनी आणि फुडें पुढे हा जाता जाते तांकां त्यांचा सपोर्ट दीत राहतो तशेंच आयज त्यांचा एक समाजाचो आयज एक भुरगो बऱ्यान बरो आयज शिकवून ते एस एस सीन आयज बऱ्यान बरे मार्क्स दिवन घेतलेले असे आयज ते खऱ्यांनीच म्हाका दिसता जे काातकाळ समाजाचो आयज त्यांच्या ते एक व्हडलो हे रिस्पेक्ट ते दवरलेलो आसा आणि ते

आमच्या वॉर्डान फुडल्या वॉर्डान असे चालू करपचे चालू दवरपचे असे मागतात आणि ह्या भुरग्यांक एक बरे ऑपॉर्च्युनिटी असा की हे टॅलंट शिकवून घेऊन फुडे वयर सरून त्यांचं फ्युचर घडोवप आता ही न्यू टेक्नॉलॉजी रोबोटिक्स एक सेंटरान हाडपचे आणि आमची टेक्नॉलॉजी दाखोवची आम्ही एक हाफ हाफ वन आवर आम्ही तांकां व्हडले स्क्रिनीन जे किदें कसं कसे आम्ही शिकपूक जाय कसे आम्ही आमकां जे स्टडीज करपूक जाय आणि कसे आम्ही इंटरनेटचा बरो यूज करू शकतात हे आम्ही शिकवतात मेन नर्चरिंग द अर्थ टू क्रिएट प्रत्येक मनशा तिथून एक क्रिएशन करण्याची ताकद असता हा जे मनीस म्हणा भरग्यांकडे पळत स्पेशली बिकॉज भरग्याचे मांण्ड हेजीचे आठ वर्षांचे एक ओपन प्ले ग्राउंड असतात तातूर तू जात तितले भरतात तेच भरगे फुडे वरतात लाईफात तेच ते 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 एम्बिशन मोटिवेशन जाता असे आम्ही आमच्या कंपनीचं ऑरे फाउंडरचं म्हणजे मनोज सर टू इज एन अन फोर्स ऑफिसर तो कोल्हापूरच्या जे हे सगळे काम केलं त्याचं उद्दिष्ट एकच असलो की नर्चर द अर्थ टू क्रिएट इन द यंग मांंड्स सो so, हे आम्ही उद्दिष्ट पुढे घेऊन फुढे सरले दुसरे उद्दिष्ट म्हटलं जे महाय आवडले पर्सनल त्या फुल्ली मुवमेंटान इनवॉल्व झालो दॅट इज मेकिंग रोबोटिक्स एक्सेसिबल अँड अफोर्डेबल फॉर ऑल म्हणजे रोबोटिक्स म्हटलं एक कोण पैसेकारांचे किंवा आणि कोण असे स्पेसिफिक एलिड क्लासांचेच हे सगळ्या येऊन प्रोडन लोकांचे म्हणजे सगळ्या थरांचे रोखडी एज्युकेशन जाय म्हणून एक आमचं दुसरो दुसरो प्रयत्न प्रयत्न घेऊन पहिली म्हटलं हे प्रयत्न जर आम्ही पुढे व्हरतले जाल्यार आमकां ट्रेनरांची गरज आसली पहिले स्टेप म्हणल्यार आम्ही सगळे ट्रेनर्स म्हणजे सोळा सतरा ट्रेनर्स आम्ही ट्रेन केले फ्री ऑफ कॉस्ट तांकां ट्रेनर हे कसे शिक्षण आमी ट्रेन केले ट्रेन केल्या उपरात आम्ही सेंटर्ज उघडले दहा सेंटर्स उघडले आणि प्रत्येक वॉर्डान हे जवपक जात किंवा भरग्यां आज पण एक इतकी उत्साह दाखला भरग्यांनी हाय ॲक्सपेक्ट करून नो म्हणजे इतकी गर्दी जातली अशी पण मना रोबोटिक्स रोबोटीक्स म्हणजे आता कळ् तंका सो ही भरगी आता खरी एक स्प्रेड करतली न्यूजांनी मस्त योगेश केरकर आणि सर त्यांचे एक बरे एक योगदान लाभलेले ला आहे आणि आमचे टिचर्स हंगा त्यांच्यानी बरे एक भरग्यांमध्ये एक आवड निर्माण आसा आणि ही आवड निर्माण केल्या कारणात खंय तरी मातसो पयस होतो पहिला की भरग्यां भी भीत खूप टॅलंट असा तो मोबाईलात पळवच्या पेक्षा असले कॅम्प सपोज ऑर्गनायज केले तातूत भीत अवेअरनेस तर जातलेच रोबोटिक्सचे पण एक मिशीन साधारणपणे कसे चलतात ना ऑटोमेटेड सगळे मिशीन्स आज जी पण ती कशी सगळे ताजे चालन असतं ते तांगा प्रॅक्टिकल यूज हंगा शिक्लोवात त्यांना सगळ्यांना भरग्यांना एक एक किट दिल्लो असा दोन दोन भरग्यां आणि भरग्यां भीत एक जे टॅलंट असा म्हणजे एक स्किल आहे एक प्रकारचे स्किल आज आम्ही स्किल इंडिया म्हणटा भुरग्यांक फुडल्या फुडल्या पिडयेक आमी स्किल करपा जाय तांकां स्किल सगळें शिकोवपाक जाय त्या खातीर हो कॅम्प आसा आनी हाजेय पयलीं पळयलां की कंप्युटर नॉलेज म्हणजे आतां जेन्ना जॉब्स तुमी खंयच्याय जॉबाक वता तेन्ना नौ कंप्युटर नॉलेज तुका हें कळपाक जाय तें कळपाक जाय हें सगळें तें हें दाखयतात तशेंच म्हाका दिसता फुडलो जो काळ येतलो तो ऑटोमेटेड सगळो आशिल्ल्या कारणान रोबोटिक्स हा एक्सपिरियन्स कोणाक असा तिला तरी प्रेफरन्स मिळू शकता आणि त्याच्या खात्री या भग्या भीत आताच या रोबोटिस हे भीत घालत आणि त्यांच्या भीतले भी जे टेलंट असा हा म्हणतात की सगळे हा एक वीस पंचवीस भरगे असा ते सगळेच हातून इंटरेस्टेड असले पण तातुत एक पंधरा सोळा जण इंट्रस्टान सपोज हे फुडे व्हले जर तांची स्किल वाढतली तांक फुढे ती बेनिफीट जातली